नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राजकीय अपडेट या यूट्यूब चॅनलवर. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 धडाकेबाज निर्णय. लाडकी बहीण हप्ता या तारखेला 24 मार्च सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. सर्वसामान्यांसाठी सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. केंद्रीय माहिती, रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना टोल शुल्क वाढवण्याबाबत प्रश्न विचारला होता. त्यावर ते म्हणाले की सध्या संसदेचे अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे आम्ही याबद्दल जास्त काही सांगणार नाही, परंतु 1 एप्रिल 2025 पासून आम्ही टोलचे नवीन धोरण आणत आहेत. यानंतर तुम्हाला टोलबाबत कोणताही प्रश्न विचारण्याची गरज राहणार नाही. याविषयी त्यांनी सविस्तर माहिती देण्यास नकार दिला, पण लोक यापुढे राष्ट्रीय महामार्गावरील टोल दरांवर वाद घालणार नाहीत असे त्यांनी सांगितले. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स येथे शनिवारी आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांसाठी केंद्र व राज्य सरकार विविध योजना राबवून त्यांना आधुनिक शेतीसाठी आवश्यक साधने उपलब्ध करून देत आहे. ट्रॅक्टर अनुदान योजना ही त्यातील महत्त्वाची योजना असून या अंतर्गत शेतकऱ्यांना मिनी ट्रॅक्टर खरेदीसाठी मोठे आर्थिक सहकार्य दिले जाते. ही योजना शेतकऱ्यांना मिनी ट्रॅक्टर व त्याच्याशी संलग्न उपकरणे खरेदी करण्यासाठी अनुदान प्रदान करते. सरकार शेतकऱ्यांना एकूण 90% पर्यंत अनुदान देते, जे शेतीची कार्यक्षमता वाढवण्यासाठी महत्त्वाचे आहे. यानंतर लाडक्या बहिणींसाठी सरकारची आनंदाची बातमी. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता महिला दिनाच्या पूर्वसंध्येपासून देण्यात आला होता. आता एप्रिल महिन्याचा लाभ रामनवमीच्या मुहूर्तावर दिला जाण्याची शक्यता आहे. यंदा 6 एप्रिल रोजी रामनवमी आहे, त्यामुळे 5 एप्रिल ते 15 एप्रिल या कालावधीत पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर भावी शिक्षकांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा मे जून 2025 मध्ये होणार आहे. पात्र उमेदवारांनी परीक्षेबाबत आवश्यक पूर्वतयारी करावी. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध केल्यानंतर उमेदवारांनी संकेतस्थळावर भेट द्यावी, असे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी स्पष्ट केले आहे.